सविस्तर वृत्त असे की, मागील 6 वर्षापासून भारतीय विद्युत kayda-2003 नुसार ग्रामपंचायत ब्राह्मणी येथे वीज तंत्री लाईनमॅन कायमस्वरूपी उपलब्ध नाही आहे. तसेच वारंवार गावातील विद्युत पुरवठा खंडित होतो. आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. कुठलंही कारण नसताना विद्युत पुरवठा खंडित केला जातो. ग्रामपंचायत ब्राह्मणीचे उपसरपंच नितेश उरकुडे, सामाजिक कार्यकर्ता अश्विन मोरे यांनी तोंडी वारंवार कनिष्ठ अभियंता गणवीर, लाईनमॅन रंगारी यांना विचारणा केली असता ते कानाडोळा करून दुर्लक्ष करतात. तसेच या सर्व गोष्टींचा मनस्ताप संपूर्ण गावातील लोकांना होतो. संपूर्ण गावकरी मंडळी माध्यमातून मनस्ताप निर्माण झाला आहे. जर महाराष्ट्र शासन निर्णयानुसार 7 दिवसाच्या आत कायमस्वरूपी लाईनमॅन गावात उपलब्ध करून देण्यात आला नाही तर MSEB office Ruikheri येथे आंदोलन करण्यात येईल, याची दखल घेण्यात यावी.